ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथील नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के. प्रियांका जांभळे कला विभागात कुरुंदवाड केंद्रात पहिली. लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दत्तवाडचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के लागला. शाळेची विद्यार्थिनी प्रियांका दत्तात्रय जांभळे हिने इयत्ता बारावी परीक्षेत कला विभागात त्र्याण्णव पूर्णांक सतरा टक्के इतके गुण मिळवून कुरुंदवाड केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला.
कुमारी प्राची सुनील बिरंगे हिने अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर तृतीय क्रमांक कुमारी अक्षता भरत लोहार हिने शहात्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळवले. या सर्व विद्यार्थिनींनी शाळेची यशाची परंपरा जोपासली. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय तावदारे व पर्यवेक्षक डी बी रायनाडे, शाळा समिती आणि शिक्षक वृंदने यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.